नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक भागात पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर तुमच्या गावात व तुमच्या तालुक्यात कसा राहील पावसाचा अंदाज, तुमच्या इथे कसा पडेल पाऊस, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर 17 जुलै गुरुवार रोजी कोणकोणत्या भागात पाऊस होणार आहे, चला तर मग सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, गोंदिया वारसावणी या ठिकाणी पुन्हा एकदा दुपारनंतर 17 तारखेला जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. यामध्ये भंडारा, उमरेड, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी होऊ शकतो, काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर उमरेड या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. त्यानंतर नागपूरमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी होणार आहे, काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर वणी, चंद्रपूर या ठिकाणी सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात पडणार आहे. त्यानंतर वर्धामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे, तर तुरळक ठिकाणी हलका पाऊस व ढगाळ वातावरण सुद्धा राहणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आर्वी, अमरावती, यवतमाळ या भागात सुद्धा यामध्ये आपल्याला यवतमाळमध्ये जोरदार स्वरूपाचा तर आर्वी, अमरावती या भागात ढगाळ वातावरण व हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळणार आहे. त्यानंतर अचलपूर या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण राहील, तुरळक ठिकाणी पाऊस पडेल, तर काही ठिकाणी पावसाची उघडीप राहील. त्यानंतर अकोट, अकोला, खामगाव या भागात सुद्धा ढगाळ वातावरण व हलक्या स्वरूपाचा पाऊस काही भागांमध्ये बघायला मिळेल. त्यानंतर बघायला गेलं तर पुसद, उमरखेड या भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी पडणार आहे, काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर वाशिममध्ये सुद्धा काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे, काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील व हलका पाऊस सुद्धा पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर नांदेड वाघोल्यामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. या ठिकाणी येलो अलर्ट आहे. त्यानंतर परभणी, परळी या भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे, ढगाळ वातावरण राहणार आहे. माजलगाव, केज, पेठ, बीड या भागात सुद्धा ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी हलका पाऊस व पावसाची उघडीप दिसेल. त्यानंतर जालना, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, पैठण, चाळीसगाव, वैजापूर, श्रीरामपूर, अहिल्यानगर या भागात ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडेल व पावसाची उघडीप दिसेल. त्यानंतर मालेगाव, धुळे, पारोळा, चाळीसगाव, मनमाड, जळगाव या भागात सुद्धा पावसाची उघडीप राहील, तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यानंतर काही तुरळक ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन थोडाफार मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. त्यानंतर शिरपूर, साक्री, नंदुरबार या भागात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल, तुरळक ठिकाणी हलका पाऊस सुद्धा पडू शकतो, मात्र सहसा या ठिकाणी पावसाची उघडीप राहणार आहे. मित्रांनो, आपण 17 जुलै गुरुवार रोजीचा हवामान अंदाज बघतोय. त्यानंतर नवापूर, आवा या भागात आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळेल, तुरळक ठिकाणी हलक्या सरी सुद्धा बरसू शकतात, मात्र या ठिकाणी मोठा असा काही पाऊस नाहीये, म्हणजे या ठिकाणी सुद्धा पावसाची उघडीप राहणार आहे.
त्यानंतर नाशिक, इगतपुरी, वाडा या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी हलका पाऊस व पावसाची उघडीप राहील. त्यानंतर कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोली, खेड, पुणे, मुंबई, गोरेगाव, चिपळूण म्हणजे कोकणचा भाग, जेजुरी, सातारा या भागात सुद्धा पावसाची उघडीप राहील व तुरळक ठिकाणी हलक्या सरी बरसतील. त्यानंतर आपण इकडे बघितलं तर पंढरपूर, जत या भागात काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. बऱ्याचशा ठिकाणी आपल्याला पावसाचा जोर या ठिकाणी बघायला मिळणार आहे. पंढरपूरचा काही भाग, जतमध्ये आणि सोलापूरच्या काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. काही ठिकाणी पावसाची उघडीप सुद्धा राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर तुळजापूर, पेठ, बार्शी या भागात आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक ठिकाणी हलका पाऊस हा बघायला मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर बघितलं तर लातूर, उदगीर या भागात, उदगीरच्या काही भागात हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तुरळक ठिकाणी जोरदार देखील पाऊस पडू शकतो, मात्र याची शक्यता कमी आहे. त्यामुळे या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस तुम्ही समजून घ्या. त्यानंतर आपण नांदेड वाघोलाचा तर हवामान अंदाज बघितलेलाच आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यातील पावसाचं वातावरण राहणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, फक्त विदर्भात पावसाचा जोर जास्त राहणार आहे. म्हणजे विदर्भात काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे तर काही ठिकाणी हलका पाऊस राहणार आहे. मात्र विदर्भात 17 जुलै गुरुवार रोजी पाऊस होणार आहे. त्यानंतर मराठवाड्यात, कोकणात हलका पाऊस राहणार आहे व तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे. म्हणजे आपल्याला कोकण, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या भागात आपल्याला हलका पाऊस हा बघायला मिळू शकतो, मात्र सहसा पावसाची उघडीप राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जर जिल्हा तालुका राहिला असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. आम्हाला तुम्ही लाईक केल्यानंतर व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळते, त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला दररोजचे हवामान अंदाज सविस्तर तुमच्या मोबाईलवर बघायला मिळतील. तर चला तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये उद्या. धन्यवाद.